पुस्तक अभिवाचन. पुस्तकाचे नाव भक्त आणि भगवान. श्री महात्मा आनंद स्वामी महाराज यांच्या सहा दिवसांच्या प्रवचनांचा संग्रह. अनुवादक श्री म ना जोशी. प्रकाशक स्वस्तिक साहित्य सहकारी संस्था लिमिटेड, अमरावती. प्रथम आवृत्ती इसवी सन एकोणीसशे बहात्तर. अभिवाचक श्री Dilip L. Vaidya, सदस्य, आर्य समाज नांदेड. भूमिका. परमपूज्य श्री आनंद स्वामी यांनी सांगितलेल्या कथा किती स्फूर्तिदायक, शांती देणाऱ्या व आत्म्याचे उत्थान करणाऱ्या असतात हे आता सांगण्याची आवश्यकता नाही. मिलापमध्ये जेव्हा जेव्हा या कथा प्रकाशित होतात तेव्हा तेव्हा आर्य समाज मंदिरात, धार्मिक सभा, सत्संग आदी ठिकाणी त्याची पारायणे सुरू होतात. एक माणूस ती वाचतो व शेकडो बंधू भगिनी ऐकतात. त्या कथा पुस्तकाच्या स्वरूपात प्रसिद्ध झाल्यावर इतकी मागणी येते की तशी इतर कोणत्याच पुस्तकाला नसते. आर्य समाजाचा कोणता संदेश या कथामध्ये आहे हे मला समजत नाही, कारण आर्य समाज कोणताही संप्रदाय नाही किंवा एखाद्या जातीचे किंवा गटाचे संघटन नाही. ते एक आंदोलन आहे की ज्याचा उद्देश देश, भाषा, जाती, भाऊबंदकी, वर्णभेद यापासून अलिप्त राहून मानवजातीची अशी उन्नती व्हावी की जिच्याशिवाय तिचे कल्याण होणार नाही. ही गोष्ट मला पूज्य श्री आनंद स्वामीजींच्या कथामध्ये आढळून येते. त्यांच्या कथांत कोणतीही सांप्रदायिकता नाही. एक भाषा, एक जाती, एक देश यांचे समर्थन नाही. निरनिराळ्या धर्मांचे आणि संप्रदायाचे लोक या कथा ऐकण्यास एकत्र येतात. ते ऐकून त्यांना आत्मिक समाधान व बुद्धीला प्रेरणा मिळते. देशातील सर्व लोकांना व जगातील लोकांना ज्याची आवश्यकता ती गोष्ट त्यांना स्वामीजींच्या कथातून मिळते.
हे सर्व संदेश त्यांनी वेदांतूनच दिलेले आहेत, ज्याच्यामुळे मानवजातीचे कल्याण होणार आहे. त्यांचा हा संदेश जास्तीत जास्त लोकांना मिळावा या हेतूने मी त्यांच्या कथांचे टिपण घेतो. यावेळी भक्त आणि भगवान ही कथा आर्य समाज, लोधी रोड, नवी दिल्ली याच्या वार्षिकोत्सव प्रसंगी त्यांनी सांगितली. लोधी कॉलनी माझ्या घरापासून बरेच दूर आहे आणि इतर काही कार्यक्रम माझ्या मागे होते, तरी पण हे सर्व सांभाळून मी या कथेचे टिपण घेऊ शकलो व ती कथा आपल्यासमोर सादर करण्यात मला अत्यंत आनंद वाटतो. आनंद गायत्री कथा व एकच मार्ग अर्थात एकही रास्ता त्या पवित्र मंत्रांशी संबंधित होत्या, ज्याला आपण गायत्री मंत्र म्हणतो. जगद्गुरु शंकराचार्य आणि महर्षी दयानंद या कथेचा विषय गंभीर आणि ज्ञानाशी संबंधित होता. जीवनगीत या कथेचा उद्देश मानव जीवनाच्या साफल्याचे रहस्य सांगण्याचा होता. परंतु आता जी कथा सांगतो, त्यांनी जी सांगितली आहे ती भक्ती मार्गाचे विवेचन करणारी आहे. ज्ञान, कर्म आणि उपासना आत्म्याला अनंत अशा आनंदाकडे घेऊन जाणारी तीन साधने आहेत. प्रस्तुत कथेत परमपूज्य आनंद स्वामीजींनी उपासना किंवा भक्ती या साधनाचे वर्णन केले आहे. हे ते साधन आहे की ज्याचा प्रचार गुरु नानक, संत कबीर, दादू, मीराबाई, गोस्वामी तुलसीदास, महाकवी सूरदास, महर्षी दयानंद आणि इतर अनेक संतांनी आणि महात्म्यांनी केला आहे. हे साधन किती रसपूर्ण आहे, किती मधुर आहे, किती रुचकर आहे हे आपण या कथेवरून जाणू शकाल. मी इतकेच निवेदन करतो की यात काही उणीव किंवा दोष आढळले तर ते माझे आहेत असे समजून मला क्षमा करावी आणि यात जे काही उत्तम वैशिष्ट्य दिसून आले तर त्याचे श्रेय परमपूज्य आनंद स्वामीजींना द्यावे. चांगले जे असेल ते स्वामीजींचे व वाईट जे असेल ते माझे. मी चांगला लेखक नाही, तसा असतो तर ही कथा, हे अमृताचे भांडार अधिक आकर्षक आणि सुंदर स्वरूपात मी आपल्यासमोर ठेवू शकलो असतो. रणवीर मिलाप, दिल्ली. अनुवादक म ना जोशी.
अनुवादकाचे मनोगत. परमपूज्य महात्मा आनंद स्वामी यांच्या एक ही रास्ता या हिंदी पुस्तकाचा मराठी अनुवाद एकच मार्ग गुरुवर्य श्री पु गो निजसुरे, सेवानिवृत्त प्राचार्य, डिप्टी कॉलेज अमरावती यांनी केला व ते पुस्तक स्वस्तिक साहित्य सहकारी संस्था अमरावतीकडून प्रकाशित झाले. एकच मार्ग वाचल्यावर परमपूज्य महात्मा आनंद स्वामी यांच्या ज्ञानाचा लाभ मराठी भाषी जनतेला व्हावा व त्याकरिता भक्त और भगवान या पुस्तकाचा अनुवाद आपण करावा अशी तीव्र इच्छा माझ्या मनात निर्माण झाली. माझे मनोगत गुरुवर्य प्राचार्य निजसुरे यांना मी सांगितले तेव्हा त्यांनी मला प्रोत्साहन दिले व लवकरच अनुवाद करून द्या असे सांगितले. गतवर्षी सप्टेंबर दिनांक चौदा पासून एकोणीस पर्यंत दीपार्चनमध्ये परमपूज्य महात्मा आनंद स्वामी यांची मानवता और गायत्री या विषयावर प्रवचने झाली होती. त्यामुळे तर मला अधिकच उत्साह आला व भक्त आणि भगवान पूर्ण झाले. प्रभू श्री रामचंद्र कृपेने व परमपूज्य महात्मा आनंद स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने हे अनुवादाचे कार्य पूर्ण होऊ शकले. या अनुवादात जे काही चांगले आहे ते महात्मा आनंद स्वामीजींचे आहे आणि जी काही उणीव असेल ती माझी आहे. परमपूज्य महात्मा आनंद स्वामीजींनी हा मराठी अनुवाद प्रकाशित करण्यास परवानगी दिली आहे, अर्थात हा त्यांचा शुभाशीर्वाद लाभला आहे. तसेच पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी ह्या अनुवादित पुस्तकास समर्पक प्रस्तावना आत्मीयतेने लिहून दिल्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. म ना जोशी, अनुवादक. रक्षाबंधन शके अठराशे चौऱ्याण्णव, दिनांक चोवीस ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर. प्रकाशकाचे निवेदन. आमच्या संस्थेचे हे तृतीय प्रकाशन वाचकांचे हाती देताना आम्हास आनंद वाटत आहे. एकच मार्ग या पुस्तकाप्रमाणेच महात्मा श्री आनंद स्वामी महाराजांच्या भक्त आणि भगवान ह्याही अनुवादित पुस्तकाचे वाचक उत्साहाने स्वागत करतील अशी आशा वाटते. होतकरू लेखकांना प्रोत्साहन देणे, समाजात उत्तम वाङ्मयाची अभिरुची निर्माण करणे व त्यासाठी अल्प किमतीत सोज्वल साहित्य प्रसिद्ध करणे इत्यादी उद्दिष्टे डोळ्यापुढे ठेवून अमरावतीतील काही साहित्यप्रेमी मंडळींनी स्वस्तिक साहित्य सहकारी संस्थेची स्थापना केली आहे.
महात्मा आनंद स्वामी महाराजांच्या भक्त और भगवान या हिंदी प्रवचन संग्रहाचा श्री म ना जोशी यांनी केलेला हा सुबोध मराठी अनुवाद भक्त आणि भगवान म्हणजे संस्थेचे तृतीय प्रकाशन होय. श्री म ना जोशी यांनी मराठी वाचकांसाठी स्वामीजींच्या अमृतोपदेशाचा समर्पक अनुवाद करून दिल्याबद्दल ते प्रशंसेस पात्र आहेत. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री के टी मेहरे, प्राचार्य श्री शिवाजी कॉलेज ऑफ एज्युकेशन यांचे मार्गदर्शन संस्थेला लाभत आहे. परमपूज्य श्री आनंद स्वामी महाराजांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोतच. हा मराठी अनुवाद छापून प्रकाशित करण्यासाठी स्वामीजींनी आम्हास परवानगी व प्रोत्साहन दिल्यामुळेच हे पुस्तक वाचकांचे हाती आम्ही देऊ शकत आहोत. पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी आमच्या विनंतीस मान देऊन उद्बोधक प्रस्तावना त्वरित लिहून दिल्याबद्दल संस्थेतर्फे व व्यक्तिशः मी त्यांचे आभार मानतो. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर छापण्यात आलेल्या स्वामीजींच्या चित्रासाठी श्री देवदत्तजी शर्मा धामोरीवाले यांनी आम्हास स्वामीजींचा फोटो दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच श्री कृष्णराव खोंड, व्यवस्थापक, महेश्वर मुद्रणालय यांनी या पुस्तकाच्या छपाईचे काम उत्तम प्रकारे करून दिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. प्रकाशक. प्रस्तावना. श्री पुरुषोत्तम निजसुरे हे सेवानिवृत्तीनंतर अमरावतीत राहून सार्वजनिक सेवेचे कार्य करीत आहेत. हे पाहून त्यांच्याविषयी आदर व अभिमान वाटणे स्वाभाविक आहे. भक्त आणि भगवान या पुस्तकाची प्रस्तावना लिहिण्याची त्यांनी मला विनंती केली. स्वतःची योग्यता ओळखून वागण्याचा मी प्रयत्न करीत असल्याने त्यांच्या विनंतीस नकार देणे क्रमप्राप्त होते. वस्तुतः आर्य समाजाचे थोर पुढारी श्री आनंद स्वामी यांच्या ग्रंथास प्रस्तावनेची गरज नाही, कारण त्यांच्या या हिंदी पुस्तकाच्या आजपर्यंत अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. अशा या स्फूर्तिदायक विचारांची ओळख मराठी वाचकांना व्हावी म्हणून अमरावतीस नवीन निघालेल्या स्वस्तिक साहित्य सहकारी संस्थेतर्फे हे पुस्तक प्रकाशित होणार आहे व या पुस्तकाचे भाषांतर श्री म ना जोशी यांनी तितक्याच स्फूर्तिशाली भाषेत केले आहे.
स्वस्तिक साहित्य सहकारी संस्था स्थापन करण्याचा उपक्रम करण्यात आल्याचे ऐकून चालक वर्गासंबंधी आदर व कुतूहल वाटू लागले. ग्रंथप्रकाशनाचे कार्य आतापर्यंत व्यक्ती व व्यक्तिसमूहाकडूनच होत आहे. समाजाचे उत्थान व विकास याकरिता पुस्तके प्रकाशित करणारी सहकारी अशी ही महाराष्ट्रात पहिलीच संस्था असावी अशी माझी समजूत आहे. या दृष्टीने हा प्रयत्न अभिनंदनीय व समाजाने मदत करण्याजोगा आहे असे मला वाटते. सध्याचे युग हे कलियुग अर्थात संघर्षाचे युग मानल्या जाते. या कालामध्ये व्यक्तीपेक्षा सामूहिक जीवनाला महत्त्व आहे. संघशक्ती ही कलौ युगे असे यथार्थपणाने या कालाचे वर्णन केले आहे. व्यक्ती कितीही उच्च ध्येयाने प्रेरित झाली असली तरी तिला आर्थिक परिस्थितीपुढे मान वाकवावी लागते. त्यामुळे पुष्कळशा ध्येयनिष्ठ प्रकाशन संस्था कालांतराने नामशेष होतात किंवा परिस्थितीमुळे त्यांना तत्वनिष्ठा सोडावी लागते. सहकारी प्रकाशन संस्थेमध्ये अर्थ हा त्याचा गौण भाग असतो. समाज विकासाच्या ध्येयाला त्यामध्ये प्रमुख स्थान देण्यात येत असते. कालानुरूप ध्येयदृष्टी डोळ्यासमोर ठेवून निघालेल्या स्वस्तिक साहित्य सहकारी संस्थेला सर्व स्तरांतील लोक मदत करतील व या संस्थेतर्फे विज्ञान, तत्त्वज्ञान, इतिहास, राजकारण, युद्धशास्त्र इत्यादी विषयावरील पुस्तके प्रसिद्ध होतील व त्यामुळे तरुणांच्या जीवनदृष्टीत योग्य तो बदल घडून येईल या आशेने मी या संस्थेकडे पाहत आहे. विनीत शी ग पटवर्धन, तपोवन, अमरावती, दिनांक अठरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर.